भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथं झालेल्या प्रतिनिधी मंडळस्तरीय चर्चेनंतर दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण, आरोग्य या क्षेत्रातील सहकार्यासाठी 7 विविध करार. श्रीलंकेत उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसनायके यांनी केलं उद्घाटन. श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कारानं पंतप्रधान सन्मानित. भारत हा श्रीलंकेचा सच्चा मित्र असून प्रत्येक प्रसंगात श्रीलंकेच्या पाठीशी उभा राहिला आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं श्रीलंकेत कोलंबो इथं औपचारिक स्वागत. इंडिपेंडन्स स्क्वेअर इथं पंतप्रधानांना देण्यात आली मानवंदना. महाराष्ट्रातल्या गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गासह रेल्वेच्या 4 प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 18,658 कोटी रुपयांच्या प्रकल्पांचा 15 जिल्ह्यांना मिळणार लाभ. राज्यात अवकाळी पावसामुळे 26,000 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत येत्या 4 ते 5 दिवसात निर्णय घेणार, कृषीमंत्री कोकाटे यांची माहिती. आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या पार्थिव देहावर मुंबईत जुहू इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार.